पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृहाच्या या आवारामध्ये सध्या आम्ही उपस्थित आहोत आणि या ठिकाणी सध्या पोस्टलची मतमोजणी जी आहे ती सुरू आहे. थोड्याच वेळामध्ये पहिल्या फेरीची मतमोजणी होईल आणि त्यानंतर दुसरी, तिसरी अशा साधारण अठरा फेऱ्या होतील. पहिल्या फेरीमध्ये महूद गटाची मतमोजणी होईल आणि त्यानंतर इतर गट जे आहेत, तिसरी फेरी चोपडी गटाची होणार आहे, पहिली फेरी महूद गटाची आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकत असाल की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृहाच्या परिसरामध्ये आम्ही सध्या दाखल झालो आहोत आणि या ठिकाणी पोस्टल मतदान जे झालेलं आहे त्याची मोजणी सध्या सुरू आहे. पहिल्या फेरीमध्ये महूद या गटाची आणि दोन पंचायत समिती गणाची मतमोजणी होईल आणि या मतमोजणीचा निकाल साधारणतः पंधरा ते वीस मिनिटामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मंडळी, Sangola Politicsवर आपण या मतमोजणीचा ताजा निकाल किंवा ताजा अपडेट जे आहे ते आपण अगदी प्रत्येक क्षणाक्षणाचा अपडेट पाहू शकणार आहे. सध्या पोस्टल मतमोजणी जी आहे ती सुरू आहे आणि थोड्याच वेळामध्ये पहिल्या फेरीचा निकाल जो आहे तर त्याची मतमोजणी होईल. महूद गटा गटाची मोजणी ही पहिल्यांदा होणार आहे आणि त्यानंतर इतर गटाची मोजणी होईल. त्यामुळे मंडळी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृहामध्ये ही मतमोजणी सुरू आहे आणि पोस्टल मतमोजणी झाल्यानंतर पहिल्या फेरीच्या मतमोजणीला सुरुवात होईल आणि ही पहिली फेरी महूद गटाची असेल. अर्थात येत्या वीस मिनिटामध्ये महूद जिल्हा परिषद गट आणि महूद पंचायत समिती गण, चिकमहूद पंचायत समिती गण या तिन्ही उमेदवारांचं भवितव्य नेमकं काय आहे हे आपल्याला येत्या काही क्षणात समजणार आहे. मंडळी, हे लाईव्ह या ठिकाणी थांबवतोय. आपण असंच कनेक्ट राहा. Sangola Politicsवर आपण प्रत्येक क्षणाची बित्तम बातमी देण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.